राधिका निघाली पंढरपूरला, पंढरीच्या वारीला निघाली आहे राधिका. बिचारी सकाळी किती वाजता उठली ग? 4चं प्लॅनिंग करून 5:30ला. आता डायरेक्ट राधिका एकादश झाल्यानंतरच येणार आहे.
जायचं आहे की काय?
आहे आहे.
चला.
हो हो.
नाही, मी घेते की फक्त असं एकटी जायचं ते दरवाजा लोक.
Tata, bye bye. आता लवकर येऊ नको. राधाचं माहेर लांब असल्यामुळे राधाला जायला भेटत नाही, म्हणून बघितलं का एकटीची किती मोठी बॅग घेतली आहे आणि ढीगभर तर ड्रेसेस घेतलेत. चालत जाणार आहे ना आता गावात? जी दिंडी आहे ना तिला गाठायचं. अगं बाई, अय ग राधा, इकडे ये की 2 मिनिटं. ह्यांना बाय बाय कर, परत भेटते म्हणावं 8-10 दिवसांनी जेव्हा येईल तेव्हा.
तुम्ही ब्लॉग कधी टाकणार आहे?
मी ब्लॉग होय, तू यायच्या आधी टाकते की.
म्हणजे वारी झाल्यावर ब्लॉग टाकायचं आणि मग बोला.
जाते म्हणायचं, येते आता.
चला, येते मी.
पंढरीची वारी करून. आई नाना स्टँडवरती आहेत, आमचे भाऊजी झोपलेले आहेत. मग आई आणि राधिका स्टँडपर्यंत चाललेले आहेत. आई तिला स्टँडपर्यंत घालवायला चालल्यात, तिथनं पुढं मग नाना जातील. काळे ढग असे जमा झालेले आहेत. खरं तर रोजच जमा होतात, रोजच येतात आणि पाऊस यायला लागला की ते असेच हळू पुढे निघून जातात. आज राधिका पंढरीला गेली, पंढरीच्या वारीला गेली. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तिनं चालत चालत वगैरे काही गेलेली नाही आहे, STनं गेलेली आहे. आणि तिनं आता तुम्ही म्हणताल इतक्या गर्दीमध्ये आणि इतक्या ह्याच्यात जाण्याची काय आवश्यकता किंवा कशी काय तिनं गेली, तर तिच्या पप्पांचं आहे ना तिथं दुकान लागतं. तर तिचे पप्पा असं हळदी कुंकू किंवा जो प्रसाद असतो ना, जो आपण पंढरपूरला गेल्यावर आणतो, त्याची ती दुकानं लावतात, दोन लावतात मग ते दुकान, कारण की आता खूप सगळी गर्दी असते आणि मग गिराईक पण खूप छान होतं. तर त्याच्यामुळे एकाच्या ऐवजी दोन दुकानं लावतात आणि त्या दोन्हीही दुकानी एकीकडे तिचे पप्पा आणि तिचा भाऊ बसतो आणि दुसरीकडे तिची मम्मी आणि असं म्हणजे एक जण असं कोणतरी त्यांना मदतीला, अशा पद्धतीनं ते बसतात. तर त्यांच्या घरी ज्या दिवशी वारी असते ना त्याच्या आदल्या दिवशी त्या रात्री ते तिथंच मुक्काम करतात जिथं दुकान लावतात तिथं. तर त्याच्यामुळे मग त्यांना डब्बा देण्यासाठी किंवा तिची बहीण मग एकटीच घरी असते आणि ती बहीण राधिकापेक्षा लहान आहे, तर मग तिला सोबत अशा पद्धतीनं तिथलं थोडंसं आपण कसं म्हणतो मॅनेज करण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी म्हणून मग तिचे पप्पा तिला प्रत्येक वर्षी बोलवतात. की ह्याच्या अगोदर आहे ना तिची मोठी बहीण येत होती, पण मग त्या दिदींना आता बाळ झालेलं आहे. आपण त्यांच्या घरी देखील गेलो होतो, तर ते बाळ झाल्यामुळे मग आता त्यांना शक्य होत नाही, कारण की ते खूप छोटंसं बाळ आहे. गेल्या वर्षी त्या प्रेग्नेंट होत्या, मग अशा 2 वर्षी ती त्यांची कारणं झाली की बाबा त्यांना येऊ शकल्या नाहीत त्या. तर त्याच्यामुळे मग आता ह्या वर्षी, गेल्या वर्षी 2 वर्ष राधिकाच जातीये आणि पुढच्या वर्षी बहुतेक राधिकाचं पण काहीतरी कारण असू शकतं, पण जोपर्यंत तिला होतंय तोपर्यंत तिनं जातीये. तर तशा पद्धतीनं ती त्यांना मदत करण्यासाठी म्हणून गेलेली आहे. आणि अर्थातच गावची यात्राच थोडक्यात ही, आणि पंढरीची वारी आणि पंढरीची यात्रा म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राची यात्रा. तर तशाच पद्धतीनं आता आपण पण पाहतो ना, जेव्हा गावची यात्रा असते त्यावेळेस मुली सासराहून माहेरी जातात, तर तशाच पद्धतीनं तिनं देखील गेली, कारण की तिनं सांगत होती की तिथं खूप सगळे पाळणे वगैरे लागतात आणि खूप छान मज्जा मस्ती येते, तर त्याच्यामुळे तिनं गेलेली आहे. आणि तिनं गेल्यानंतर आता मग मी माझी माझी कामं सगळी केली. सई राणा दोघेही शाळेत गेलेले आहेत आणि मग म्हटलं चला आपला ब्लॉग आपण स्टार्ट करूयात. तर चला आजचा ब्लॉग विदाऊट राधिकाचा कशा पद्धतीनं माझा दिवस जातोय हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. गाडीमध्ये काहीतरी आणलेलं आहे, म्हणजे काय आणलं हे मला माहिती आहे बरं का, पण तुम्हाला पण सांगते किंवा मला वाटतं दिसतंच आहे. तर तो टेबल आहे जो की आमच्या दुकानामध्ये होता आणि तिथं कसं जागेच्या ॲडजस्टमेंटनुसार आता तो लागत नाही आहे, तर त्याच्यामुळे मग घरी आणलाय. घरी तरी त्याचा आपण काहीतरी वापर करू शकतो, उपयोग करू शकतो यासाठी.
इकडून असं उचलून खाली घ्यायचं.
दमन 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 दमन.
हात आहे ना खाली?
नाही.
तिकडं.
रानू अभ्यास करणार ना याच्यावर?
चांगलं आहे की.
तुला अभ्यासासाठी
हो, तुझे खेळणी ठेवायला, अभ्यासाचे वही पुस्तक ठेवायला.
आता हे आता जाईन का घरात पण?
इथे खेळणं ठेवायला.
का तिकडं का तिकडल्या न्यायचं
रानूची कटिंग करायला आली आमच्या.
जायला पाहिजे वरती जायला.
रानू
हे कसं निघायचं?
चावी डॅडींना विचार ना कुठे म्हणून.
चावी कुठे आहे ह्याची?
जाईल की.
वरनच जावं लागेल. रानूला आमचा टेबल खूप आवडला बरं का.
हा, ही तर माझ्या टेबल आणलाय.
कोणी आणला?
मम्मा, कोणी आणलं?
डॅडींनी आणलाय. तोंड कसं करतोय? तोंड कसं काय असं कसं करतो तू?
तिथे लावायचा का तवर इथं?
अहो, कोण नाही नेत इतकं जड वजन आहे.
हा, सडक सडक आते.
रोज लाडू करायला घेण्यापूर्वी माझं एक महत्त्वाचं काम असतं, ते म्हणजे अगोदर मोबाईल चाळायचा आणि आत्तापर्यंत किती ऑर्डर आलेल्या आहेत किंवा किती आपल्या ऑर्डर कालच्या पेंडिंग आहेत याची सगळ्याची लिस्ट काढायची. म्हणजे आपल्याला कोणते लाडू किती प्रमाणात करणं गरजेचं आहे हे लक्षात येतं आणि मग त्या हिशोबाने आपण त्याचं प्लॅनिंग करू शकतो. आई तुला कुठं कुठं फिरायला नेतेत?
कुठं नाही गेलं.
आता बघा आई, त्याचा शब्द, त्याला परत नेऊ नका तुम्ही आता कुठंच.
रामदेव झोपतोय का आता? झोपेल हो बाबा. गाणं म्हणते, गोष्ट सांगते, भारी भारी गोष्ट सांगते दादाला माझ्या. लय छान छान गोष्ट.
रानू आमचं लय हुशार आहे.
लय हुशार बाळ, झोपली जात आता. घडी घडी बघती.
आईंनी राणाला झोपी घातलं आणि त्यानं झोपला ना, तर त्याच्यानंतर मी स्वयंपाक केला, कारण की यांची आज बदली झाल्यानंतरची पहिली ड्युटी आहे आणि पहिली ड्युटी लागली आहे ती पण नाईट ड्युटी लागली आहे, तर त्याच्यामुळे ना मला लवकरच स्वयंपाक करायचा होता. म्हणजे मी दुपारीच स्वयंपाक करून घेतलेला आहे, फक्त चपात्या आमच्या पुरत्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत, त्या संध्याकाळी करणार आहे. पण भाज्या मात्र मी लगेचच हातासारख्या करून घेतल्यात, कारण की मग म्हटलं दुपारी लाडूसाठी जो आपण वेळ देतो तो वेळ आपण संध्याकाळी देऊयात आणि मग तशा पद्धतीचं ॲडजस्टमेंट करायची होती. मग कसं वाटतंय नवीन ठिकाणी जाऊन?
छान वाटतंय.
होय का?
ड्युटी काय कुठं पण करावंच लागणार आहे.
असं काही नाही की ड्युटी कुठं जरी करायची असली तरी ओळखी झालेल्या असतात जुन्या ठिकाणी.
तसं तर आहे, तसा फरक पडतो.
जुन्या मित्रांना पार्टी दिली का नाही आणखीन? का त्यांनीच तुम्हाला?
तुझ्या मित्रांना नाही ना आणखी.
<laughs> लास्ट ड्युटीला मला सांगून गेलते की जुन्या मित्रांना आज जेवण द्यायचंय, मग काय भानगड झाली काय माहिती.
आलो आलो असं म्हणलं तर. जेवण नाही देणार त्याला, दिंडी होती त्यामुळं.
बरोबर आहे, दिंड्या होत्या ना त्यावेळेस, त्याच्यामुळे मस्तपैकी त्यांनी ड्रेस इस्त्री वगैरे करून चालवलेला आहे. आता किती तासाची ड्युटी?
8 तासाची.
होय का?
हम्म.
<laughs> ह्यांच्या ड्युट्या चेंज होत राहतात.
कधी नाईट कधी डे.
चला आपण यांना गाडीपर्यंत सोडूयात. <laughs> आई वडिलांच्या देवाच्या पाया पडून चालले बिचारे माझं नवरोबा. केव अहो बरेचसे जण म्हणतात किती किलोमीटर लांब आहे, किती लांब आहे. 40 किलोमीटर लांब आहे आमच्या घरापासून.
मम्मा, ह्याच्यावर बसू का?
बस ना. सईला अभ्यासासाठी टेबल का?
आणि तुला माहिती का मी ह्याच्यात काय काय ठेवले?
कशात?
स्कूलमध्ये.
काय ठेवलं?
इथं पर्स ठेवली
<laughs> अगं सई, हा बाहेरचा टेबल आहे आणि हेच ठेवणार आहे रात्रभर.
आणि इथं माझी बॅग. हा, लाटलं की खेळणं इथंच ठेवणार, बॅग घातली.
बर बर.
लहानाचा कप्पा.
Okay okay.
बघा.
एवढा आहे का चांगला?
काय माहिती बाई.
चांगला.
तुळजापूर
हां
करम्यात हीच रस्ता कसं जाते राशीनला तर कोर्ट येऊन असं काम झालं की.
हां हां हां. आपण गेलोय त्या रोडनी, पण आता गेल्याशिवाय परत लक्षात यायचं नाही, म्हणजे नेमकं तेच गाव.
हां, तुळजापूरला सारखं त्याच रस्त्याने.
हम्म हम्म.
तुळजापूरला जातोय म्हणल्यावर हाय चांगला.
आडवळणी नाहीये गाव. <laughs>
आडवा.
हे गेल्यानंतर मी आणि आईंनी मिळून हे शेंगदाणे भाजले, त्याचबरोबर हे तीळ देखील. इथं तीळ तुम्ही बघू शकता, अगदी गावरान असे हे तीळ आपण वापरलेले आहेत. आणि या तिळाचे आपण करणार आहोत तिळाचे लाडू. तर काय झालं होतं, नानांना सांगितलं होतं की डाळी आणा, आणि डाळी आणता आणता नानांनी आणलाय लापशीचा भरडा. तर त्याच्यामुळे नाना म्हणले की आज खरं तर दूध खीर केली तरीही त्यांची इच्छा होती की लापशी करा खायला, तर त्याच्यामुळे लापशी देखील करायची आहे, पण नंतर थोड्या वेळानं, पण त्याच्या अगोदर आम्ही करणार आहोत तिळगुळाचे लाडू. आणि तिळगुळाचे लाडू हे तुम्हाला ऑर्डर म्हणजे तुमच्याकडून ऑर्डर देखील स्वीकारल्या जातील. ज्याप्रमाणे आपण ड्रायफ्रूट, डिंक, शेंगदाणा लाडू आणि इतर आपले सगळे मसाले यांच्या ऑर्डर स्वीकारतो, अगदी सेम तशाच पद्धतीनं मी आजपासून तिळाच्या लाडूची देखील ऑर्डर घेणार आहे. आता याचं झालं काय माहिती आहे का, की मी ज्यांच्याकडून मिरच्या घेते ना, तर ते जे काका किंवा ते जे भैया आहेत की नाही, तर त्यांनी मला म्हटले की म्हणजे आपल्या लाडूविषयी त्यांना माहितीच होतं, पण ते मला म्हटले की आम्हाला तिळाचे लाडू हवेत, तर त्यांच्यासाठी करून द्यायचे. तर मग म्हटलं चला, कारण की त्यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही तीळ खा, तिळाचे पदार्थ खा किंवा तिळाचे लाडू खा. तर त्याच्यामुळे मग म्हटलं असं बऱ्याचशा जणांच्या बाबतीतही असतं की तिळाचे लाडू म्हणजे तीळ तर किती गुणकारी, किती फायदेशीर आहेत सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं चला त्यांच्याबरोबर तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा आपण तिळाचे लाडू अवेलेबल करून देऊयात. तर आपला जो नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर किंवा ऑर्डरचा जो नंबर आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला सगळ्या पदार्थाच्या किमती मिळतील. स्पेशल असे हे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. मी आणि आई आम्ही दोघींनी मिळून तयार केलेत. आज राधिका नव्हती. आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशा पद्धतीचा आपला हा लाडू दिसतोय. तर तुम्हाला देखील हा लाडू ऑर्डर करायचा असेल तर पटकन ऑर्डर करा. आजचा दिवस आहे ना खूप बिझी गेला. मी आत्ता चहा घेते आणि काय झालं माहिती आहे का, आज पण नेहमीप्रमाणेच आमच्या इथे लाईटचा प्रॉब्लेम होता, तर त्याच्यामुळे माझे कपडे मशीनमध्ये निम्मे होते आणि काय झालं तर अर्धवट त्याची बॅच झाली, तर त्याच्यामुळे मग मी ते बाहेरही काढले नाही आणि मला ते हाताने धुवायला वेळसुद्धा नव्हता, कारण की ह्यांचा अगोदर माझं एक शूट होतं आणि त्याच्यानंतर ह्यांचा स्वयंपाक आणि त्याच्यानंतर आपल्याला हे लाडू करायचे होते. तरी आज काय झालं माहिती आहे का, ह्या तिळाच्या लाडूच्या नादात आहे ना माझे इतर जे लाडू आहेत ना ते करायचे राहिले, कारण की आपण रेग्युलरली तिळाचे लाडू तर करतोच, पण जेव्हा मी तुम्हाला देणार आहे तर त्याच्यामध्ये स्पेशल असंही काहीतरी असलं पाहिजे आणि ते खाण्यासाठीही तेवढंच पौष्टिकसुद्धा असलं पाहिजे. तर त्याच्यामुळे ना असं आपण कसं म्हणतो, याच्यामध्ये मी आणखीन काय छान करू शकते, याच्यामध्ये मी आणखीन काय वेगळं करू शकते, अशा पद्धतीचा थोडासा विचार करून आणि ते कशा पद्धतीचे असले पाहिजेत ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात घेऊन म्हणजे सगळं काम चाललेलं होतं माझं, आईंचं, आमच्या दोघींच्याही अशा चर्चा व्हायच्या आणि की आपण हे कसं करायचं काय किंवा प्रमाण कसं ठरवायचं. कसं असतं, ज्यावेळेस आपण घरामध्ये खातो तर त्यावेळेस काही नसतं, आपल्या घरातल्यांचीच चॉईस असते. पण ज्यावेळेस आपण इतरांना ते देतो तर त्यावेळेस प्रत्येक माणसाचा असा विचार केला जातो की आपण ना बाबा त्यांच्या आवडीला कसं पात्र ठरू. तर त्याच्यामुळे ना आमचा त्यात बराचसा वेळ गेला आणि ट्रायल बेसिसवरती हे मी लाडू केलेले आहेत आणि मी ज्यांना देणार आहे त्यांना विचारणार आहे की तुम्हाला हे लाडू कसे वाटले आणि मग त्याच्यानंतर सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डर्स तर नक्कीच पौष्टिक असणार आहेत. स्वच्छतेची पूर्णपणे काळजी घेऊन आपण प्रत्येक पदार्थ आपला तयार करतो. तर असू देत, वेळ गेला तरीही चालेल, पण पदार्थ मात्र उत्तमच तयार होतो. चला आता मी चहा घेते. चहा घेतल्यानंतर आहे ना मला नानांसाठी लापशी करायची आहे.
ओके. आणि पुढचं आहे पुढचे आहे दोष. लाना लाना पुढे बघ.
राणाला शिकवते कसे?
नाही खेळतोय आम्ही. काय बघू त्या कला.
तो काय तुमचा फळ आहे का?
हा, इथं आठ पाहिलं काय नाही, इथं आलामशील असं लिहिलं असतं.
होय काय?
हा.
रानूला येतो का अभ्यास?
शोधते माझ्या वहीमध्ये.
रानू
नाही.
मग
येतोय.
म्हण बरं.
बघा आता. हा, बोलती ना टेस्ट.
काय लिहिलं रे?
अट.
काय लिहिलं?
बिल्ली.
बिल्ली.
ती मंगूस.
मंगूस. आणि सईची कशाची टेस्ट चालेल?
टेस्ट म्हणजे इथं शब्द आहे, बघून लिहिते. झाड.
काय शब्द लिहिले दाखव सई इकडं आम्हाला.
झाड, पान आणि आभाळ.
दाखव.
सगळं टाका.
झाड, पान आणि आभाळ. आणि त्याच्या खालचं पुसलं गेलं नाही का ते क ख ग घ?
हा. ते आता लिहायचंय पुढचा.
छान धर.